उदय शबरी घरकुल योजना ही ग्रामीण आणि शहरी दोन्ही भागासाठी लागू आहे. माझी स्पेसिफिक महसूल मंत्री सुद्धा इथं बसलेले आहेत, कारण तळोद्या या शहरामध्ये सतराशे शबरीची घरकुलं मंजूर झाली.
जळगाव जळगाव जळगावचा प्रश्न आहे. प्रश्न जळगावचा आहे.
नाही सर, कॉमन प्रश्न आहे तो, कॉमन प्रश्न आहे. त्यांनी त्यांच्या सोयीसाठी जळगावचा वापर केला आहे, पण नाथाभाऊंनी फक्त जळगावपुरतं विचारलेलं नाही आहे. आणि जागीरदारी खालसा झाल्यावर सुद्धा जागीरदारांची नावं आहेत म्हणून तळोद्याच्या सतराशे लाभार्थी हे त्या लाभापासून वंचित राहतात आहे. आजही प्रत्येक शहरात, नंदुरबार सारख्या शहरामध्ये सुद्धा शबरीची घरकुल ही शंभर टक्के गरीब आदिवासीची आहे, ते अतिक्रमणाच्या जागेवरच आहे. मग जागेची अट आहे, त्याच्यामध्ये काही अटी तुम्हाला शहरी भागासाठी खास करून शिथिल कराव्या लागतील. आणि म्हणून माझा मंत्री महोदयांना प्रश्न आहे की ग्रामीण भागामध्ये ठीक आहे, शासकीय जमीन उपलब्ध होते, तिथं शबरीचं घरकुल बनतं, पण शहरी भागामध्ये वर्षानुवर्ष त्यांची अतिक्रमणामध्येच घरं आहेत, तर शहरी भागासाठी तुम्ही शबरीच्यासाठी काही अटी शिथिल करणार आहात का?
राज्यातच आहे ना प्रश्न? प्रश्न विचारा.